पत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुका पत्रकार संघटनेची बैठक संपन्न. पत्रकारांच्यासाठी विविध उपक्रम राबवले जाणार. पत्रकारांवरील अन्याय खपवून घेणार नाही. तालुका अध्यक्ष सुशांत घोरपडे. मिरज तालुका पत्रकार संघटनेची बैठक आज मिरजेत उत्साहात संपन्न झाली. या बैठकीला मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांच्यासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. तसेच यापुढे पत्रकारांवरील अन्याय खपवून घेणार नाही, असा इशारा तालुका अध्यक्ष सुशांत घोरपडे यांनी यावेळी दिला. मिरज तालुक्यातील विविध भागातून पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे, जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे, मिरज शहराध्यक्ष अरुण लोंढे, जिल्हा सचिव राजेंद्र कांबळे, संकेत बने यांच्यासह अन्य पत्रकार उपस्थित होते. यांच्यासह अन्य पत्रकारांची उपस्थिती होती. यावेळी मिरज तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, उपाध्यक्ष विशाल जाधव, कार्याध्यक्ष संजय माने, सचिव मल्हारी ओमासे, विक्रांत लोंढे कोषाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत अन्य पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झाल्या. लोकमतचे दिलीप कुंभार उपाध्यक्षपदी, दैनिक सकाळचे अनिल पाटील व दैनिक बंधुताचे विनायक बने यांची सहसचिवपदी, मिरज तालुका संघटकपदी दैनिक सकाळचे निरंजन सुतार, तालुका संघटनेच्या सल्लागारपदी दैनिक पुढारीचे पत्रकार प्रवीण जगताप, दैनिक पुढारीचे पोपट घोरपडे, दैनिक जनप्रवासचे अशोक कबाडगे, दैनिक तरुण भारतचे बाळासाहेब कणके, STN न्यूजचे बाळासाहेब गुरव, कार्यवाहकपदी दैनिक पुण्यनगरीचे अयूब खान जमादार, तरुण भारतचे मेहबूब मुल्ला, तसेच प्रसिद्धी प्रमुखपदी सेवन स्टार न्यूजचे सुनील पाटील, सरचिटणीसपदी MSN मराठीचे सूरज म्हेत्रे यांनी यावेळी एकमताने निवड करण्यात आली. याप्रसंगी बोलताना सदानंद औंधे यांनी ग्रामीण भागातील पत्रकार काम करत असताना येणाऱ्या विविध अडचणी व समस्यांसाठी एकजुटीने काम केले पाहिजे. तसेच पत्रकारांच्या कोणत्याही प्रसंगात आम्ही सदैव आपल्या पाठीशी राहू, असे मत यावेळी व्यक्त केले. तसेच यावेळी बोलताना शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे म्हणाले की, ग्रामीण भागातील पत्रकार हा विखुरलेला पत्रकार आहे. या पत्रकारांनी एकत्र येणे ही काळाची गरज होती. संघटनेच्या माध्यमातून सर्वच पदाधिकाऱ्यांनी भविष्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवून एक संघटनेची वेगळी ओळख निर्माण करावी व पत्रकारांवर ग्रामीण भागात अन्याय होत असल्यास त्यास जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. यावेळी राजेंद्र कांबळे, संकेत बने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी दैनिक तरुण भारतचे रणजित राजपूत व प्रतिकार मराठी न्यूजचे अनिल कांबळे, दैनिक बंधुताचे हेमंत काळे आदी मान्यवर उपस्थित होते.